बाजार विक्री बंद करू आम्ही, म्हणजे तिथं कार्यकर्ते येऊन थांबू आम्ही याच्यानंतर. असं जर राहिलं चालू तर आम्ही विश्व हिंदू परिषदचे कार्यकर्ते त्या ठिकाणी येऊन थांबू आणि बैलाचा बाजार बंद करू. जातात, बैल घेऊन जातात, छोटे कारवडे घेऊन जातात, वासरे घेऊन जातात. मग याच्याकडे प्रशासनानं लक्ष दिलं पाहिजे, कारण हे जातात ते कुठं जातात? फक्त कापून विकण्यासाठी जातात. हे जातात ते कुठं जातात? फक्त कापून विकण्यासाठी जातात. राजरोसपणे या ठिकाणी मटणाचे दुकानं उघडे.
महाराष्ट्रामध्ये जनावरांच्या मांस विक्रीवर कडक निर्बंध असताना एका गाडीमध्ये 10-10, 12-12 जनावरे नेत असल्याचा प्रकार आता समोर येत आहे. याकडे कुठलेही प्रशासनाचे लक्ष नाही का, असा देखील सवाल नागरिकांमधून उपस्थित होत आहे.
महाराष्ट्र शासनानं ऑलरेडी गोवंश हत्या बंदी कायदा लागू केलेला आहे आणि गोवंश हत्या बंदी कायदा असताना सुद्धा मंगळवारच्या बाजारपेठ, आपला जो सगळ्यात मोठा आठवडी बाजार भरतो, त्या ठिकाणी राजरोसपणे खुलेआम एका एका त्या पिकअपमध्ये, छोटा हत्तीमध्ये तीन तीन, चार चार, पाच पाच जनावरं त्या ठिकाणी घेऊन जातात, गाई घेऊन जातात, बैलं घेऊन जातात, छोटे कारवडे घेऊन जातात, वासरं घेऊन जातात. मग याच्याकडे प्रशासनानं लक्ष दिलं पाहिजे, कारण हे जातात ते कुठं जातात? फक्त कापून विकण्यासाठी जातात. राजरोसपणे या ठिकाणी मटणाचे दुकानं उघडे येतं, खुलेआम उघडे येत, विना परवाना उघडे येतं. याच्याकडे नगरपालिका प्रशासन असो, अन्न भेसळ खाता असो, यांनी सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे आणि कठोर कारवाई केली पाहिजे. वाहतुकीचे जे काही नियम आहेत, RTO साहेबांनी सुद्धा याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे की ज्या दिवशी बाजार असतो त्या दिवशी प्रत्येक नाक्यावर पोलिसांनी आपली आपली गस्त घालून एका वाहनामध्ये दोनपेक्षा अधिक जर जनावरं असतील तर त्यांच्यावर कडक कारवाई केली पाहिजे.
बरं, बीड जमादार हे गोमांस विक्री होत आहे, याच्याकडे लक्ष देत नाहीत का? तुम्हाला काय वाटते?
यांचा वरदहस्त असू शकते ना. सहजासहजी इतकं खुलेआम कसं विकल्या जाऊ शकते? याच्यात कोणाचं ना कोणाचं पाठबळ मिळाल्याशिवाय ते व्यापारी खाटीक जण, खाटीक लोक जे आहेत ते एवढे दादागिरी कसं काय करणार? एवढं धाडसानं कसं विकू शकतात? यांच्यावर वचक असायला पाहिजे ना, प्रशासनाने याच्यावर वचक ठेवायला पाहिजे.
तुमच्या संघटनेची भूमिका काय असणार आहे असं जर चालू राहिलं तर?
बघा, याच्या आधी आपण पूर्ण सरकारला आतापर्यंत बऱ्याच वेळेस निवेदनं दिले आहेत, नगर परिषदेला दिले आहेत, पोलीस स्टेशनला दिले आहेत, तरी कारवाई केली नाही. हे आपल्याकडली बाजू दुसऱ्याकडे सांगतात, नगरपालिकेची बाजू पोलीस स्टेशनवर ढकलतात, पोलीस स्टेशनची बाजू नगरपालिकेवर ढकलतात आणि दोघं मिळून मग नंतर म्हणतात हे अन्न भेसळवाल्याचे काम म्हणतात. मग अन्न भेसळवाल्याकडे कोण जाणार आहे? हे सगळे लागेबंदे आहेत आणि याच्यात कोणाचा तरी आर्थिक व्यवहार असू शकते.
गोहत्या बंद नाही झाली. गोहत्या बंद नाही जर झाली तर तुमच्या संघटनेची भूमिका काय असणार?
बाजार बंद करू.